नाशिक रोड- देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या तिसाव्या शाखेचे उद्घाटन साकुर फाटा येथे आचार्य महामंडलेश्वर संविदानंद सरस्वती आणि खासदार राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन समारंभास बँकेचे पदाधिकारी, विविध मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड होते. प्रमुख अतिथी म्हणून लालाचंद जैन, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती आरिंगळे, संचालक मनोहर कोरडे, वसंत आरिंगळे, सुनील आडके, गणेश खरजूल, नितीन खोले, श्रीराम गायकवाड, सुनील चोपडा, रमेश धोंगडे, योगेश नागरे, विलास पेखळे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, संचालिका कमल आढाव, रंजना बोराडे, संचालक ॲडव्होकेट सुदाम गायकवाड तसेच कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पागेरे आणि मंगेश फडोळ व्यासपीठावर उपस्थित होते. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम, उपमहाव्यवस्थापक संजय हिंगे, मुख्य व्यवस्थापक लक्ष्मण गवळी आणि शाखा व्यवस्थापक अमोल हांडोरे यांनी नव्या शाखेच्या यशस्वी कार्यासाठी नियोजन केले होते. यावेळी बोलताना खासदार राजाभाऊ वाजे म्हणाले, कोविड काळात अनेकांनी नोकरीच्या मागे न लागता गावातच उद्योग सुरू करून प्रगती साधली. साकुर फाटा भागात व्यापारी बँकेची शाखा सुरू होणं हे त्या प्रवासाला बळ देणारं पाऊल आहे. ग्रामीण उद्योजकांना ही शाखा नक्कीच उपयोगी ठरेल.
शहरातून ग्रामीण भागात येण्याचा कल जो वाढतोय तो बँकेच्या शाखेच्या उद्घाटनावरून लक्षात येतो. नाही तर पहिल्यापासून आपण पाहतो की ग्रामीण भागातून माणसं शहरात जात आहेत, परंतु आता शहरात खूप अडचणी निर्माण झाल्या किंवा आता तिथली सर्व व्यवस्था पूर्ण झालेली आहे आणि मग नवीन व्यवसाय करण्यासाठी कुठेतरी जायचं आवश्यकता आहे. यासाठी बँका उत्सुक झाल्यात, मला वाटतं ही एक आनंदाची बाब आहे. आणि आपल्या साकूर फाट्यासारख्या एका नवीन बाजारपेठेत ही बँक येते. कोविड नंतर आपण पाहतो की कोविडपर्यंत जे सर्व व्यवहार शहरांमध्ये होत होते, कोविडपासून एक परिस्थिती अशी निर्माण झाली की दर गावात प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहिलं तर नोकरी सुटलेले लोक असतील किंवा गावातील नवीन मुलं असतील, यांनी आपापल्या गावात एक व्यवसाय चालू करण्याचा प्रयत्न केला. खास करून बहुजन समाजातील मुलांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसाय करण्याचा जो हेतू घेतला आणि प्रत्येक भागात स्वतःचं एक मार्केट निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी होताना या तीन चार वर्षात दिसतोय. आणि त्याचाच फलस्वरूप आपण पाहतो की साकुर फाटा हा भाग एक मोठं मार्केट तयार झालेलं आहे आणि त्याचा लाभ बँकेला प्रयत्न आहे. तसा बँकेला लाभ होईल त्याहीपेक्षा जास्त सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य सभासद, नवीन व्यावसायिक आणि शेतकरी यांनाही या बँकेचा लाभ व्हावा. एक अतिशय चांगल्या व्यवस्थापन मंडळाच्या ताब्यात ही बँक आहे. जवळपास नाशिक जिल्ह्यातल्या सर्वात चांगल्या बँकांमधली एक बँक म्हणून ओळखल्या जाते आणि ती बँक आपल्या दारात आलेली आहे आणि आपण त्या बँकेचं स्वागत करूया आणि आपला जास्तीत जास्त लाभ बँकेकडून घेऊ एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना मदत व्हावी या दृष्टिकोनातून या बँकेची सुरुवात झाली आणि एकोणीसशे नव्वद सालापासून या ठिकाणी आम्हालाही त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये दत्ताजी गायकवाड आणि मी होतो. त्याच्या अगोदर त्र्यंबकराव गायकवाड, डॉक्टर पेपे वगैरे ही मंडळी त्या व्यापाऱ्यांबरोबर काम करत होते. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आलो. नंतर बरेचसे आपल्या ग्रामीण भागातले सभासद वाढले आणि ही पूर्वी फक्त व्यापारी बँक व्यापाऱ्यांनाच कर्ज देत होती, कारण ते रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे फक्त व्यापाऱ्यांनाच कर्ज देता यायचं. परंतु ज्या वेळेला त्या ठिकाणी आम्ही सगळे बहुजन समाजातले लोक त्या ठिकाणी आलो आणि सभासद वाढले, ग्रामीण भागातले लोक आले, तर लोक आम्हाला म्हणायचे की ठीक आहे, आम्ही सभासद तुमचे झालेलो आहे, पण शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी चर्चा करून कायदेशीर मार्गाने कसं कर्ज देता येईल, तर आम्ही पन्नास हजारापासून सात बारावर कर्ज द्यायला सुरुवात केली.
आचार्य संविदानंद सरस्वती यांनी आपल्या भाषणात सांगितले की व्यापारी बँकेचा संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग यांनी सभासद आणि ग्राहकांना नेहमी चांगली सेवा दिली आहे. सेवा हीच खरी ताकद असून व्यापारी बँकेचे काम कौतुकास्पद आहे.
तर आपली बँक जी आहे व्यापारी बँक आहे आणि आता व्यापारी बँक पण ज्येष्ठ नागरिक झालेली आहे. किती वर्ष झाले? सिक्स्टी फाय वर्ष झाले. सिक्स्टी फाय म्हणजे एकदम आता दहा वर्षांनी सेव्हन्टी फाय आणि नंतर शंभर, शंभर पर्यंत आपण जाऊ असा भगवंताची प्रार्थना करू आपण की आपण तो साजरा करू कार्यक्रम सुंदर. आणि हे म्हणजे सिक्स्टी फाय वर्ष पासून जे सेवा करतात ते सेवाचा परिणाम आहे, ते सेवाचा फल आहे की आतापर्यंत टिकून राहिलेली आहे. म्हणजे सध्या आता म्हणजे मागे सांगितले की काय परिस्थिती होती, दत्ताजींनी पण सांगितले काय मध्ये परिस्थिती होती, पण जिथे देव आहे आणि या व्यापारी बँकेमध्ये स्वतः देव आहे, बघा तुम्ही देव लाली, तो जिथे देव आहे तिथे कुठे काय वाईट होणार, कुठे वाईट होणार होण्याची संभावना पण नाहीये. तो सेवामध्ये खूप शक्ती आहे, सेवामध्ये खूप ताकद आहे.
चेअरमन होतो. आज बँकेची परिस्थिती काय आहे सांगण्याची गरज नाही. आपले स्वतःचे हजार रुपये बँकेत आले तर ते देखील मिळत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस व्यापारी बँकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान ह्या भागात आम्ही जे आलो, पांढुर्लीला आलो, या संपूर्ण भागात फिरत असताना इथल्या शेतकरी बांधवांची मनापासून एकच इच्छा होती की काही करा, आमच्याकडे एखादी शाखा तुम्ही सुरू केली पाहिजे. आणि मग आम्ही जे पाठपुरावा केला, खरं तर प्रत्येक शाखा उघडताना रिझर्व्ह बँकेची परवानगी लागते. ती परवानगी दोन वर्षापासून आम्ही मिळवत होतो, ती परवानगी मिळाली आणि या ठिकाणी आपण शाखा या ठिकाणी आपण उघडलेली आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शाखा या ठिकाणी आपण सर्वांनी त्या शाखेमध्ये व्यवहार केले पाहिजे, अन्यथा शाखा जर तोट्यात गेली तर त्या ठिकाणी निश्चितपणे तिला दुसरीकडे शिफ्ट करावं लागतं. परंतु मला खात्री आहे, कारण या परिसरातील अनेक लोकांनी या भागामध्ये व्यापारी बँक पाहिजे आणि म्हणून खूप आग्रह केला होता, त्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांचा प्रतिसाद या बँकेला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवृत्ती आरिंगळे यांनी तर सूत्रसंचालन मनोहर कोरडे यांनी केले. आभार प्रदर्शन सुनील चोपडा यांनी व्यक्त केले. या उद्घाटन प्रसंगी उत्तमराव सहाणे, बाळासाहेब कुकडे, अतुल धोंगडे, प्रशांत कापसे, ज्ञानेश्वर पागेरे, विष्णू सहाणे, देविदास शिंदे, राजाभाऊ धोंगडे, निवृत्ती जाधव, एरनाथ घोटेकर, सुनील जाधव, बाळासाहेब खातळे, प्रकाश भगत, नामदेव वाकचौरे, नामदेव राजभोज, भगवान वाकचौरे, बाळू गायकवाड, नाना टोचे, रामदास बांडे, कचरू कडभाणे, पंढरीनाथ झणकर, हेमंत झणकर, पप्पू वाकचौरे, संजय आरोटे, श्याम हांडोरे, संजय वाकचौरे, सुरेश वाकचौरे आदी मान्यवर उपस्थित होते.